नगर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आठ मेपर्यंत चौपन्न लाख साठ हजार चारशे त्रेपन्न रुपये तर याच तारखेपर्यंत महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी एकतीस लाख चार हजार सहाशे सत्त्याण्णव रुपये लोकसभा निवडणुकीच्या प्रचारावर खर्च केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रचारसभेचा खर्च नगरमधील उमेदवार विखे आणि शिर्डीतील उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्यामध्ये विभागून दाखवण्यात आला. पंतप्रधानांच्या एकाच सभेसाठी एकोणचाळीस लाख रुपयांचा खर्च दाखवण्यात आला आहे. निवडणूक लढवणाऱ्या सर्व उमेदवारांना दैनंदिन निवडणूक खर्च सादर करावा लागतो. निवडणूक खर्चाची एकूण मर्यादा पंच्याण्णव लाख रुपये आहे. तीन मे, सात मे आणि अकरा मे या तीन दिवशी निवडणूक आयोगाने निवडणूक खर्च निरीक्षकांच्या उपस्थितीत उमेदवारांच्या खर्चाचा ताळमेळ घातला. उमेदवारांनी सादर केलेला खर्च आणि निवडणूक यंत्रणेने टिपलेला खर्च याचा ताळमेळ तीनदा घालण्यात आला. त्यानुसार अकरा मे रोजी सर्व म्हणजे पंचवीस उमेदवारांच्या आठ मे पर्यंत केलेल्या खर्चाचा ताळमेळ घालण्यात आला. आठ मे पर्यंतचा हा खर्च निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावर जाहीर करण्यात आला. निवडणूक रिंगणातले तिसरे प्रमुख उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे दिलीप खेडकर हे तीन मे आणि बारा मे रोजी ताळमेळ सादर करण्यासाठी अनुपस्थित होते. त्यांनी मुदतवाढ मागितली आहे. यानंतर आता सर्व अंतिम खर्च निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर म्हणजे चार जून नंतर सव्वीसाव्या दिवसापर्यंत अंतिम खर्चाचा ताळमेळ घातला जाणार आहे. त्यासाठी निवडणूक आयोगाचे खर्च निरीक्षक पुन्हा नगरमध्ये दाखल होतील. यामध्ये निवडणूक निकालाच्या दिवशी केल्या जाणाऱ्या जल्लोषाच्या खर्चाचाही समावेश आहे. महायुतीचे उमेदवार सुजय विखे यांनी बावीस एप्रिल रोजी उमेदवारी अर्ज दाखल केला. या दिवशी मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis उपस्थित होते. या दिवसाचा विखे यांच्या प्रचाराचा खर्च पाच लाख अडतीस हजार रुपये दाखवण्यात आला. त्याचवेळी महाविकास आघाडीचे उमेदवार लंके यांनी साध्या पद्धतीने कोणताही जल्लोष न करता उमेदवारी अर्ज दाखल केला. या दिवसाचा खर्च एकोणतीस हजार नऊशे वीस रुपये दाखवण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रचारसभेचा खर्च सुजय विखे आणि सदाशिव लोखंडे या दोन उमेदवारात विभागून दाखवण्यात आला. सभेत दोघेही व्यासपीठावर उपस्थित होते. लंके यांच्या प्रचारार्थ sharadpawar यांनी नगर, श्रीगोंदा, शेवगाव आणि राहुरी येथे चार सभा घेतल्या. या दिवसांचा एकूण खर्च बारा लाख चौतीस हजार दोनशे पंचवीस रुपये दाखवण्यात आला. पवार यांची राहुरीतील सभा सर्वाधिक खर्चिक ठरली. तिचा खर्च सहा लाख अठ्ठावीस हजार दोनशे पन्नास रुपये दाखवण्यात आला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.